आज ज्या घोषणा झालेल्या आहेत त्या खरोखर किती अभ्यासपूर्ण होत्या हा, हा विषय आपण जरा अभ्यास करत होता कारण मुळात पागडीचा विषय हा मंत्री महोदयांना कळलाच नाही जसे इतर विषय कळत नाहीत त्यांनी जी घोषणा केली की एकोणीस हजार बिल्डिंग आहेत खरं तर साडे चौदा हजार बिल्डिंग आहेत दुसरं म्हणजे त्यांनी जे घोषणेप्रमाणे आणि जे काही आपण हाऊसमध्ये पाहिलं असेल त्यांनी सांगितलं की आम्ही म्हणजे ते सरकार जी आत्ता साईज ज्या टेनंटशी आहे तेवढीच साईज आम्ही त्यांना देऊ म्हणजे दहा बाहे दहाची खोली असेल तर तेवढंच त्यांना मिळेल आणि दुसऱ्या बाजूला लँडलॉर्डला अधिकचं एफ एस आय अधिकचं टीडीआर म्हणजे बिल्डर धार्जिनी त्यांनी घोषणाही केलेली आहे माझं मत स्पष्ट जे आत्ता मी हाऊसमध्ये मांडलं पागडीबद्दल मी विषय मांडलेला आहे दोन गोष्टी ह्या अपेक्षित आहे सरकारकडून विषय खूप सोपा आहे कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे बी एम सी आहे की म्हाडा आहे हा विषय एवढा चढलेला आहे आणि कोर्टात ह्याच्यावरूनच वाद चालू आहे मला वाटतं राज्य सरकारनी पहिली तर गोष्ट कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे हे सांगावं दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एक ट्रिगर पॉईंट नेमावं की एकोणीसशे साठच्या आधीच्या ज्या काही इमारती असतील त्याच्यात पहिले सहा महिने जागा मालकाला जर जा त्याला विकास करता नाही आला तर पुढचे सहा महिने टेनेंट्सनं त्या टेनंटनी त्यांचा विकासक शोधावा आत्ता हे सगळं आम्ही जो कायदा त्यावेळी सेवन्टी नाईन सेवन्टी नाईन बी वगैरे आणलेला त्याप्रमाणे जे टेनंट्स आहेत आणि जे जागा मालक आहेत ते समन्वयाने ठरवत होते की तुम्हाला पाचशे स्क्वेअर फूट पाचशे साठ पाहिजे सहाशे पाहिजे जे काही इमारत कशी असेल काय असेल पण हे जे सरकार आहे ते एवढ्यासाठीच काम आहे की तिकडचे जे जागा मालकांकडून बिल्डरांनी टी डी आर वगैरे ते म्हणजे घेण्यासाठी ते जागा घेतली आहे त्यांना मदत व्हावी दुसरी गोष्ट आणि दुसरी मागणी मी जी केली आहे ती म्हणजे एस आर एमध्ये रेरासारखा का कायदा लागू व्हावा तीनशे पाच वरनं एस आर एमध्ये पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत ही घरं एस आर ए धारकानं मिळावी आणि तिसरी गोष्ट म्हणजे ग्राउंड प्लस वन जिथे जिथे एस आर ए झालेलं आहे तिथे त्या लोकांना सगळ्यांना देखील रेग्युलरायझेशन मिळालं पाहिजे घाईघाई नेत प्रत्येक दिवशी घेत असतात निर्णय नंतर वाचतात मला वाटतं जे स्वतः पलटात अमावस्या पौर्णिमेला त्यांनी बोलायला नाही पाहिजे आणि त्यांचा पूर्ण राजकीय प्रवास आणि जे काही तिकीट बिकीट त्यांना मिळालेलं आहे ज्यांना पहिल्यांदा मंत्रिपद दिसलं हे दिसलं थोडी तरी लाच बाळगून टीका केली पाहिजे माणसाने किती उडी मारावी ह्याच्यावर मी बोलणार नाही पण आता तुम्ही बघा हेच विषारी साप एनाकोंडाला चावेला निघाले नाही पण त्याच्यात ना त्यांची वृत्ती आणि किती किती छोट मन आहे हे कळत किती निर्लज्ज एखादी व्यक्ती असू शकते हे कळत संतुलन गेले हेच मी बोलतो ना त्यांनी आरशात पाहावं पण ऐकायला बघायला तर पाहिजे ना त्यावर नुकसान आधी होता की काही नाव नावं सांगितली तर मग मुख्यमंत्री कसं खेचणार त्यांना ना म्हणजे एका बाजूला तुम्ही तपोवन कापताय अजनी कापताय संजय गांधी नॅशनल पार्क यांचे जे येऊरचे बंगले आहेत ते रेग्युलराईज करायला तिकडे झाडं तापताय आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा बिबटे घुसतात शहरी भागांमध्ये तिथे तुम्ही सांगता की त्यांना गोळे मारा कुठेतरी समन्वय असणं गरजेचं आहे कुठेतरी एक मध्य मार्ग असणं गरजेचं आहे आणि बिबटे नेमके का शहरात येत कारण भाजपचं सरकार हे वन कापत आहे हे शेळ्या पाठवून तुम्ही काय त्यांना डोमेस्टिक करणार पाळीव करणार असं म्हटलंय नाही बघा मी कुठचेही प्राणी मग भटके कुत्रे असतील किंवा जास्ती त्यांचे रोग धरणार नाही ते बिचारे तेवढेच या जमिनीचे मालक आहेत जेवढे आपण आहोत पण पन, निश्चितपणे कुठेही शहरांमध्ये याचा त्रास होऊ नये गावात याचा त्रास होऊ नये आणि याचं कारण एकच आहे की भाजप जे वन कापत आहे जे जंगल मोडत आहे तोडत आहे त्याचं हे उत्तर आहे एक मिनिट अच्छा का एक मिनट हिंदी मराठी होती मग हिंदी काय झालंय की सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी जे मंत्री आहेत त्यांच्यात एवढं आता अंतर झालेलं आहे की काय नक्की राज्याला पाहिजे आणि काय नक्की मंत्रिमंडळ विचार करते तर मंत्रिमंडळ फक्त बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरचा विचार करते जनतेचा विचार करतच नाही विधीमंडळामध्ये चर्चा सुरू असताना संबंधित खात्याचे मंत्री नसतात त्यामुळे आता सत्ताधारी पक्षाचे आमदार ही दिसते दिसतेच ना ते आता पण बघा आपण आता जी चर्चा सुरू आहे सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव सुरू झालाय किती मंत्री बसलेत सर मोठवाय जमीन प्रकरणी झाली त्यामध्ये पाच पवारांचं नाव का नाही असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे या संदर्भात विरोधक काही विधानसभेमध्ये प्रश्न विचारणार आहेत का या संदर्भात नक्की पण ह्याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आणि हाच प्रश्न आम्ही उद्या विचारू बघू सर मुख्यमंत्री का शहर आहे नागपूर वहा पे गौ तस्करी बडे पैमाने पकडी जाती है तो या पे क्या प्रशासन का फेलियर मानते देखिए मैं ये नहीं मानता कि ये किसी एक व्यक्ति का शहर है ये हर एक का शहर ये महाराष्ट्र की उपराजधानी है आ, लेकिन अगर हो बात गौ तस्करी की रिजिजू साहब जो खुद गोमास खाते हैं वो भी आज केंद्र के मंत्रिमंडल में दोबारा दु, दु, मंत्री बने तो भाजपा की नीति क्या है गोवा में कहते हैं कि हम गोमास की कमी नहीं होने देंगे तो राजनीति के लिए हिंदुत्व का इस्तेमाल करते हो और अन्य समय से चलाते हो काम व्यवसाय पे देखते हो रहा था, था। देखिए आज दूसरा एक स्कैम आया है, वो तिरुपति मंदिर के शॉल्स का याने वहां जो हम जैसे भाविक जाते हैं पहले घी का आया फिर आया कहीं ना काही केंद्र सरकार स्पष्टीकरण दे कि भावना के साथ क्या क्यों जा रहा है अरे अजून दोन तीन दिवस आहेत ना पण आणि आम्ही असो किंवा तुम्ही असो आम्ही जेव्हा प्रश्न विचारत आहे सरकार उत्तर देत आहे का सरकार आपल्या मस्तीत मजा चालली त्यांची म्हणजे याचा अर्थ हाच आहे की कि किती जनतेने आंदोलन केली किती लोक उतरली कितीही टक्के लोकांनी प्रश्न विचारले तरी निवडणूक आयोग ज्याच्या मागे ठामपणे एवढं उभा आहे आणि निवडणूक आयोगाचं सरकार आहे तर त्यांना काही फरक पडत नाही पण जनता उत्तर हे रस्त्यावर येऊन देईल झाली आमची असं आता अजून वाद सुरू व्हायचेच आता आपण सगळी त्यांची भाषणं ऐका गेल्या एक वर्षातली काय काय काढलं त्यांनी बघा चला धन्यवाद आपण पाहताय लक्षवेधी असो किंवा आता चर्चा असो सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा प्रस्ताव असो एक मंत्रिनी बाकी सगळे भाग बाक मोकळे